शहापूर येथे 8 फेब्रुवारी रोजी न्यू आदर्श व्यायामशाळा शहापूर व शिवसेना शहर शाखा शहापूर तसेच उपशहर प्रमुख मिलिंद भोईर यांनी उपमुख्यमंत्री श्री 2026 या भव्य दिव्य तालुकास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन केले होते. स्पर्धेसाठी प्रमुख मान्यवर म्हणून शिवसेना नेते प्रकाश पाटील, माजी आमदार व शिवसेना उपनेते रुपेश म्हात्रे तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या स्पर्धेचे किताब विजेतेपद गोरख भांडकुळी याने पटकावले. या स्पर्धेत तालुक्यातील 90 स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. 55 किलो वजनी गटामध्ये गुंजन भरोदे, 60 किलो गटात प्रसाद पोकळा, 65 किलो गटामध्ये गोरख भांडकुळी तर 65 किलोवरील खुल्या गटात मनीष डिंगोरे यांनी गट विजेतेपद पटकावले. राजकुमार दळवी हा बेस्ट पोझर ठरला. प्रत्येक वजन गटातील 1 ते 4 क्रमांकांच्या विजेत्यांना रोख रक्कम, प्रमाणपत्र व आकर्षक ट्रॉफी देण्यात आली. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHAL news network.
Chhatrapati Shivaji महाराजांना मानाचा मुजरा. वंदनीय शिवसेना प्रमुख, वंदनीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना नतमस्तक होऊन आजच्या शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, बॉडी बिल्डिंग या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे उपनेते आणि माजी आमदार रुपेशजी म्हात्रे साहेब, सन्माननीय शहर प्रमुख विजय भगत आणि मिलिंद भोईर, नगरसेवक, सर्व पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आपल्या शहापूरवासी नेहमीच शहर शाखेच्या सगळ्या कार्यक्रमांना भरभरून प्रेम करत असतात. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे का या ठिकाणी आपले उपनेते आणि माजी आमदार रुपेशजी म्हात्रे साहेब यांनी युवकांना संध्याकाळच्या वेळेच्या आणि मनोरंजनाच्या सगळ्या कार्यक्रमांचा उल्लेख केलेला आहे. आणि म्हणून शेवट त्यांचा दोष नाही आहे. आपण जे अनुभवी आहेत, जे सर्वच प्रमुख लोक जे आहेत, त्यांनी त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना दिशा देणं, वडीलधारी लोक नेहमीच आपण म्हणत होतो का त्यांनी जी काय परंपरा आणि जो मार्ग दाखवलेला आहे त्याच्यावरच ते लोक चालत असतात आणि म्हणून तुम्ही काय त्यांना दाखवता, कुठला मार्ग दाखवता, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून विजय भगत शहर प्रमुख आणि आपली सगळी शहराची जी काही टीम आहे ती नेहमीच या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम जे आहेत, समाज उपयोगी आहेत, युवकांच्या उपयोगात असलेले आणि सामाजिक बांधिलकी म्हणून जे काय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना अपेक्षित असलेलं काम जे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करत आहे, तेच आदर्श डोळ्यासमोर ठेवून तुम्ही काम करता. मी तुमच्या मनापासून अभिनंदन करतो आणि चांगल्या कामाबद्दल तुम्हाला शुभेच्छा सुद्धा देतो.
स्पर्धा आहे, ज्यांचं नाव लौकिक आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की या राज्याने नव्हे, देशाने नव्हे, तर जगातील अनेक देशांनी आपण साहेबांचं नाव लौकिक आणि साहेबांचं कर्तृत्व पाहिलेलं आहे आणि त्या ठिकाणी देखील त्यांच्या नावाचा गाजावाजा आहे. आणि म्हणून त्यांना साजेशी आपण स्पर्धा ठेवल्याबद्दल पुन्हा एकदा आमच्या दोघांच्या वतीनं तुमचं मनापासून अभिनंदन करतो, शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.